अरे मग आता मी राम आहे, हा माझा भाऊ लखन आहे, माझी पत्नी आहे, हो साडेबारा वाजलेत ना, वेळ कमी आहे बघ, आम्हाला पलीकडच्या काठाला जायचंय, तुझे नाव पाहिजे. आणि तो केवट म्हटलं नाव पाहिजे बा तुम्हाला? हो म्हटले, मग तो माझा उद्योगच आहे, पण मला तुम्हाला नाव द्यायची नाही. का द्यायची नाही? अहो म्हटले काय झालंय, मागच्या महिन्यामध्ये तुम्ही त्या जानकी मातेच्या स्वयंवराला जाताना एका आश्रमातून जाताना तुमचा एक पाय एका दगडाला लागला आणि त्या दगडाची बाई झाली. म्हटले हो, शिळा होती मनुष्य झाली, थोर कीर्ती वाखाणली, लंका दहन केली हनुमंत काशाने, असे एक प्रमाणे शिळा होती मनुष्य झाली, ज्याच्या चरणाची चाली. हो हे के आणि कुणीतरी माथ्यातलं रचलंय, पदी लागता दिव्य होनी गेली, तुमचा पाय लागला आणि दगडाची बाई झाली. मग तुमच्या पायानं जर दगडाची बाई होते तर माझ्या नावेला तुमचे दोन्ही पाय लागणार. माझी नाव लाकडाची आहे, नको नको नको, तुमच्या पायाने जर माझ्या नावेची दुसरी बाई तयार झाली तर पहिले सांभाळता सांभाळता माझी नाकी नव्हे, त्यापेक्षा तुमची दुसरी नको, हे घेऊन जा तुम्ही, मला नको. अरे ते म्हटले असं कुठं होत असतं का? नाही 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 म्हटले तुम्ही दुसरे नाव बघा, दुसरा नावाडी बघा, मला द्यायची नाही. शेवटी प्रभू रामचंद्र त्याला म्हटले अरे मग आता काय करावं लागेल, एक काम करावं लागेल. म्हटले तुम्हाला जर माझ्या नावेत पाय मांडायचे असतील तर एकच पर्याय काय? म्हटले काही नाही, ते माझ्या घरातून एक पात्र आणावं लागेल, त्या पात्रामध्ये तुमचे दोन्ही पाय मांडावे लागतील, माझी बायको तुमच्या पायावर पाणी टाकेल, मी तुमचा पाय असा मातीच्या वेगळा धुवून काढला, नावेत मांडायला हरकत नाही, कारण तुमच्या पायानं काही दगडाची बाई झाली नव्हती, तुमच्या पायाच्या रजकणानं, तुमच्या पायाच्या मातीनं झाली होती. म्हटले मग आता काय करायला लागेल, पात्र आणावं लागेल, पाय धुवून काढावे लागतील, मग नावेत जमल. आणि म्हटले पात्र वेळ कमी आहे, त्यानं काठवट आणली. काठवट आता ही काठवट एम एच नव्वद, एम एच पंच्याऐंशी, एम एच पंच्याण्णव, बुक्क्यावाली, गोल कुंकावाली, डोक्यावर पदर घेतलेली, चष्मा लावलेली, नतीवाली जी जुनी म्हातारी त्यांना भाकरी करायला काठवट असायची. आताचे एम एच वीस, एम एच पंधराला ती काठवट कळणार नाही, तिला गुगलला म्हणावं लागेल काठवट उखळ असं, म्हणजे आता ते राहिलं नाही. काठवट आणली माझ्याकडे बघा, काठवटीमध्ये शिवाजी महाराज उजवा पाय मांडला असा, हो बघा बघा इकडं उजवा पाय मांडला पवन महाराज, चांगला हात आहे तुमचा, तुम्ही माझ्याकडे बघा, असा उजवा हात पाय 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 बरं का, असा त्या काठवटीमध्ये मांडला. दोन चार ठिकाणी पातळ फाटलेली केवटाची बायको चरबी भरून घेऊन आली, वेळ कमी आहे, पाणी ओतायला लागली, पाय धुवून झाला, डावा पात्रात आला, उजवा खाली गेला, डाव्याला पाणी सुरू झालं, विष्णू महाराज डावा धुवून झाला, नावेकडे निघायचं, तेवढ्यात तो केवट म्हटला अ तिकडे कुठं निघाली, उजव्याला माती लागली, म्हणा उजवा पात्रात आला की डावा खाली जायचा, डावा पात्रात आला उजवा खाली जायचा. अर्धा तास पाय धुण्याचा कार्यक्रम झाला, एक तासाची कथा आहे, दोन मिनिटात सांगायची, फास्ट सांगावं लागेल ना आता. आणि मग आता काय करावं समजत नव्हतं, एक पाय खाली जाणार आहे. मग प्रभू रामचंद्र त्याला म्हटलं अरे याच्यातच आमचा वेळ घालवतो का बाबा, अजून तर लय लांब जायचं ना रे, आता काय करावं, एक काम करा म्हटले, एक पाय पात्रात ठेवा आणि एक पाय असा आधार ठेवा, माती लागू देऊ नका, एका पायावर माणूस जास्त वेळ उभा राहू शकत नाही, माझा तोल चाललाय, आता मी एका पायावर तुम्हाला दाखवण्यासाठी उभा आहे, आता माझा तोल चाललाय, मी जर असा माईक धरला तर एक दोन पाच मिनिटं मला उभं राहता येईल. तसा प्रभू रामचंद्राचा एका पायावर उभं राहिल्यामुळं तोल गेला आणि धरण्यासाठीचा सहारा म्हणून केवटाच्याच डोक्याचा आसरा घेतला ज्याचा हात डोक्यावरती पडावा म्हणून सगळी कीर्तन, गायन, वादन, पारायण चालली, तो हात काही डोक्यावर पडत नाही. तो हातही म्हणजे आशीर्वादही घेतला, पायही धुवून घेतले, नावेमध्ये बसवलं, नाव निघाली, पलीकडच्या काठाला आली. आणि केवट आता जोरात जोरात ती नाव फिरवायचा, जोरा जोरात हसायचा. हसणाऱ्या केवटाला प्रभूनं विचारलं, का रे केवट, का हसतो रे राजा, काय झालं हसायला? तो म्हटला, प्रभू तुम्हाला फसवलं म्हटलं मी आज. काय फसवलं? कशाचा दगडन, कशाची बाईन, कशाचा पायन, कशाचं काय हो? म्हटलं म्हणजे अहो इंद्रानं आज तो नावाचं पातक केलं होतं, गौतम ऋषींनी श्राप दिला होता, दगड होशील, त्यांची बाई दगड झाली होती, तिनं उशाप मागितला होता आणि ते तिनं उशाप मागितल्यामुळे तुमचा पाय लागेल आणि ती पुन्हा बाई होईल असं तिच्या जीवनात घडलं होतं. तुमच्या पायाच्या मातीनं माझ्या नावेचं काही होणार नव्हतं. अरे म्हटले मग तू तर आमचा अर्धा तास घेतला, बायकोला पाय धुवायला लाव, पोरांना पाय धुवायला लाव, घराला पाय धुवायला लाव, आईला पाय धुवायला लाव, सगळ्या कुळाला पाय धुवायला लाव, एका पायावर उभं केलं आणि आता काही म्हणतो आणि मग आता पुन्हा नाव इकडं फिरवतो. त्यावेळेला आता रामप्रभूला तो केवट म्हणतोय, प्रभू आतापर्यंत या काठशे पलीकडच्या काठाला हजारो माणसं मी नावेमध्ये घेऊन येतो येत होतो प्रभू, पण आतापर्यंत माझी नाव कधी किनाऱ्याला लागली नाही, पण आज तुमचे पाय धुतले, तुम्हाला नावेमध्ये बसवलं प्रभू, माझ्यावर एवढीच कृपा करा.
प्रभु जी नाव किनारे लगा, प्रभु जी नाव किनारे लगा.
प्रभु जी नाव किनारे लगा, प्रभु जी नाव किनारे लगा.
नाव किनारे
नदिया गहरी नाव पुरानी, नदिया गहरी, नदिया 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 गहरी नाव पुरानी, हे नदिया नदिया गहरी नाव पुरानी, हे डुबत जाज तरा, हो डुबत जाज तरा, प्रभु जी
प्रभूजी नाव किनारे लगा.
नाव किनारे लगा, प्रभु जी नाव किनारे लगा.
हे प्रभु जी नाव किनारे लगा.
आजपर्यंत या काठची त्या काठाला भरपूर माणसं नेत होतो मी, पण आजपर्यंत मला कधी किनारा सापडला नाही.